सिंगल राहा पण अशा मुलीशी लग्न करू नका, चाणक्य सांगतात. नंबर एक, घमेंड करणारे, घरातील मोठ्या माणसांचा. तीन, मान न देणारे, असत्याच्या मार्गावर चालणारे. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा म्हणजेच पत्नीचा हात असतो. पण जर पत्नीच काही अवगुण असले तर पतीबरोबरच संपूर्ण कुटुंबियांचंही नुकसान होतं. त्यामुळेच आचार्य चाणक्य यांनी या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, ते जाणून घेऊया. नंबर एक, आपल्या सौंदर्यावर घमेंड करणारे. चाणक्यांच्या मते जर एखादी मुलगी आपल्या बौद्धिक क्षमतेव्यतिरिक्त जर स्वतःच्या सुंदरतेचा माज करत असेल तर अशी मुलगी ज्या घरात जाईल ते घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या मुली स्वतः असंतुष्ट असतात त्या इतरांना संतुष्ट ठेवू शकत नाहीत. भौतिक सुखसुविधांचा विचार करणारे. चाणक्य यांचं असं मत आहे की ज्या मुली भौतिक सुखसुविधेला प्राधान्य देतात त्या मुली किंवा पत्नी पतीच्या मनाचा कधीच विचार करत नाहीत. अशा मुलींशी लग्न कधीच करू नये, कारण अशा मुलींना इतरांपेक्षा स्वतःचाच विचार करायला आवडतो. नंबर तीन, नेहमी दुसऱ्यांचा अपमान करणारे. आचार्य चाणक्य यांच्या मतानुसार ज्या महिला, मुली, स्त्रिया सतत दुसऱ्यांचा अपमान करतात अशा स्त्रियांशी कधीही लग्न करू नये. अशा मुली कधीच आपल्या कुटुंबियांना मानसन्मान देऊ शकणार नाहीत. नंबर चार, असत्याच्या मार्गावर चालणाऱ्या मुली. चाणक्यांच्या म्हणण्यानुसार ज्या मुलींना सतत खोटं बोलण्याची, वाईट मार्गावर चालण्याची सवय असते तर अशा मुलींना एखाद्याचं घर उद्ध्वस्त करायला वेळ लागत नाही. या मुलींना फक्त पतीचा भडकावता येतं, त्यामुळे असल्या मुली दूर असलेल्याच बऱ्या असतात. नंबर पाच, दगा देणाऱ्या मुली. आचार्य चाणक्य यांनी मुलींचा शेवटचा अवगुण सांगताना असं म्हटलेलं आहे की ज्या मुलींना इतरांना त्रास द्यायचा, धोका द्यायला किंवा आपल्या स्वार्थासाठी इतरांचा वापर करतात अशा मुली कधीच कुटुंबात एकता आणू शकत नाहीत. अशा मुलींपासून दूर राहणंच योग्य असतं. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.